अनेकांना प्रश्न पडतो की आपण का एका व्यासपीठावरती आहोत. नियतीच्या मनामध्ये होतं की आपण एकत्रितपणाने आहोत. राजकारणामध्ये अनेक वेळेला अनेक फेरबदल घडतात. नाहीतर कोणाला वाटत होतं की दोन हजार एकोणीस सालामध्ये ज्या सोनिया गांधींनी आज शिवसेनेवरती टीका केली, त्या सोनिया गांधीची मदत घेत शिवसेना सत्तेवरती कधी बसेल असं कधी कोणाला स्वप्नात वाटलं होतं? स्पष्टपणाचा कौल भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना मिळाला होता. कुणी ते मोडलं त्याच्या इतिहासात मी जाऊ इच्छित नाही. मी त्या सगळ्या घटनेचा साक्षीदार आहे. कसं घडलं, काय घडलं, पडद्याआड काय घडलं, पडद्याच्या पाठीमागे काय घडलं, आज या ठिकाणी मी सांगू शकतो. त्यावेळेला चालू शकलो, आज काय नाही चालू शकत. होय, मी सांगतोय बरेचसे दोन हजार सतरा सालामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देवेंद्र फडणवीसच्या सरकारमध्ये, फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये सहभागी होणार होता. तीन महिने आमच्या वाटाघाटी चालू होता. त्यावेळेला मी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष होतो. मंत्रिपदं ठरली, पालकमंत्रीपदं ठरली, खाती ठरली, लोकसभेच्या जागांचं वाटप सुद्धा ठरलं. शेवटच्या क्षणाला दिल्लीमध्ये आम्ही ज्यावेळेला गेलो त्याला फक्त कधी सरकार बनवायचं एवढ्या परवानगीसाठी आम्ही गेलो. बिहारमध्ये जसं नितीश कुमारांनी ठरवलं तसं महाराष्ट्रामध्ये करावं असं आम्हाला वाटत होतं. प्रस्तावावरती शेवटची चर्चा झाली त्यावेळेला भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने सांगितलं, शिवसेना रहेगी. आणि आज शिवसेनेच्या म्हणजे त्या शिवसेनेच्या नेत्यांना सांगायचं आहे, भारतीय जनता पक्षाने आम्हाला सांगितलं शिवसेना सरकारमध्ये राहील. आज तुम्ही भारतीय जनता पक्षावरती टीका करता, एकनाथराव शिंदे साहेबांच्यावरती टीका टिप्पणी त्या ठिकाणी करता. आयुष्यभर त्यांनी त्यांच्या पद्धतीने आपापल्या पक्षाचं काम करण्याची मनोभूमिका त्या ठिकाणी घेतली आणि त्याच्यातून आज या ठिकाणी घडलेल्या अनेक गोष्टी आपण पाहू शकतो आहोत.